नमस्कार, मी Vasudev Salvi. तर आम्ही आलो आज श्री ज्योतिबाच्या दर्शनाला आणि इथे लागते वाटेमध्ये महादेवाचं, श्री महादेवाचं मंदिर. तिथं दर्शन घेतोय. सकाळचे वाजले 5:30. आता आता मी आता चालत जायचं नाही आपल्याला ज्योतिबाला?
गायमुखपासून.
गायमुखपासून आम्ही चालत चाललो आहे. चला आता, कारण सकाळी मी येता व्हिडिओ घेतला आहे, इथे दिसतं म्हणून व्हिडिओ घेतला आहे, पुढे काय दिसत नाही आहे, तो तुम्हाला व्हिडिओ नंतर दाखवेन. धन्यवाद. हे बघा, सकाळी आता म्हणजे हा श्री ज्योतिबाचा डोंगर आहे, तिकडे चालत चाललो आहे. ह्या पायऱ्या आणि हे खालचं कोल्हापूर बघू शकता तुम्ही किती खाली आहे ते. चला, एक सकाळी संध्याकाळी सकाळी आम्ही येताना मग दाखवतो. अजून काही दिसत नाही, बरोबर आहे. आणि ह्या पायऱ्या आपण वर जायचं आहे, ते बघा वर जाते श्री ज्योतिबा मंदिर. असे लोक श्रद्धाळू चालत येतात कोल्हापूरहून. हे बघा चालू आहे तिकडे. हे बघा किती माणसं आहेत. ओम नमो शिवाय चांग बोला. हे बघा, आता आम्ही चढलोय जवळजवळ श्री ज्योतिबाचा डोंगर आणि तुम्ही पाहू शकता किती पायऱ्या मी मोजल्यात नाही, पण सकाळचे 6 वाजा आलेत आणि बघा किती आम्ही चढलोय. अजून थोडं चढायचं आहे. एक दक्षिण दक्षिण महाद्वार आहे, हे बघू शकता. हे सगळं कोल्हापूर आणि हा श्री ज्योतिबाचा डोंगर चढून आले आम्ही वरती. पार्थ, हा हा मोरया. चला आता हे प्रवेशद्वार श्री ज्योतिबाचं. अशा तऱ्हेने आम्ही पोचलो आहे श्री jotiba दर्शन. ज्योतिबाच्या नावाने चांगलं ही दुकान आहेत आणि सकाळी सकाळी लोक आले, 6 वाजता पोचले, दर्शन करून चालले परत.
बंद झालं ती काय.
किती वाजता लोक आले असतील बघा. आम्ही तर 5 वाजता निघालेलो, त्या पायऱ्या चढायला आम्हाला अर्धाच लागला. बघू शकता तुम्ही सकाळची लोक किती आहेत ते अजून. सकाळी 5:30 वाजता म्हणजे किती वाजता लोक आले ते बघा श्री ज्योतिबाच्या दर्शनाला.
बघा किती लोक आहेत, बापरे. सकाळी सकाळीच. दक्षिण दरवाजा आहे हा. दक्षिण दरवाजा एंट्री करतोय आता आम्ही. ज्योतिबाच्या नावानं चांग भला. हो हो. चपला कुठे बाहेर काढायच्या? चला चपला काढूया आपण इथे आणि ह्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊया. हे बघा किती श्रद्धाळू आहेत बघा. सकाळी किती वाजता हे आले असतील लोक, विचार करा जरा. कुठून दर्शन घ्यायचं? इथून इथून जायचं सरळ. ओके. किती बघा लोक आहेत सकाळी सकाळीच, बघू शकता तुम्ही. आतून जायचं आहे आपल्याला, तिकडून कुठून जाऊया. ओके.
अरे कुठे दिसेना झाले आज जाते.
हा दिसतंय, थोडंसं दिसतंय, पण तिकडून गेलं तर बरं पडेल. अशा तऱ्हेने बघा श्री ज्योतिबा मंदिर, ज्योतिबाच्या नावानं चांग भला. आम्ही पण सकाळी 5 वाजता निघालो, चालत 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 थोडं पायऱ्या चढल्या आणि आता आलो बघा आम्ही. ते बघा. चला आता पुढे जाऊया, दर्शन भेटतं का बघूया.
इकडे इकडे.
सगळे मंदिर वगैरे आहे. कामधेनू प्रसन्न. चला आता पुढचं दाखवतो तुम्हाला. श्री रामेश्वर मंदिर. इथून जायचं आतमध्ये. कुठून जायचं? तिकडून जायचं? कुठून? चला मग आता दर्शन घ्यायला जाऊया आतमध्ये.
मंदिर म्हणून वाटले तुम्हाला, इथूनच सुरुवात दर्शनाची. मोबाईल बंद ठेवा, CCTV.
तर गावाला दर्शन करून आता बाहेर.
सकाळी सकाळी दर्शन भेटलं आम्हाला चांगलं असं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. अर्थ ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. अर्थ मी तसं बघितलं. हे आहे बघा तोफ. किती भावी आले बघा सकाळी. पण सकाळी लवकर आलं म्हणजे दर्शन भेटलं व्यवस्थित आपल्याला. मी घेतला आहे व्हिडिओ. परत एकदा व्हिडिओ घेतोय हा. केवढं मस्त देवस्थान आहे श्री ज्योतिबा. आणि भाविक पण एवढे उत्साहित असतात ना, प्रश्नच येत नाही. एवढ्या पायऱ्या चढून चालून येतात. मी बाबा पायऱ्या चढल्या ते मलाच माहीत पडलं कसं काय पायऱ्या चढल्या त्या. एवढ्या त्या पायऱ्या आहेत. चांग भलं ज्योतिर्लिंग प्रसन्न. चांग भलं, चांग भलं. महादेव. कर्मफलदाता श्री शनिदेव प्रसन्न. श्री हरिनारायण प्रसन्न. श्री काशी विश्वेश्वर प्रसन्न. बघा, सगळे मंदिर आहे तिकडे आल्यावरती. सगळे तुम्हाला मंदिराचे दर्शन घ्यायला मिळतील. बघू शकता तुम्ही. श्री दत्त प्रसन्न. बघा, सगळे मंदिर आहेत. सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. बघा मुलं पण बघा किती ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चला आता जाऊया ना. अशा तऱ्हेने आमचं आता दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता चाललोय परत. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. चला, अशा तऱ्हेने आपलं दर्शन झालेलं आहे श्री ज्योतिबाबाचं आणि आम्ही आता चाललोय आता. चला, थोडा प्रसाद पण घेतलेला आहे. हे बघा, प्रसाद पण सुंदर सुंदर आहे इथे, जबरदस्त. बघा अजून किती भाविक येत आहेत, भाविक जात आहेत. एक ज्योतिबा, श्री ज्योतिबा एक जागृत देवस्थान आहे. आम्ही एवढे डोंगर चढून आलो बाबा माझ्या, पण हे आम्ही तर वरून अर्ध्यावरून आलो पायऱ्या चढत. बाकीचे लोक तर खालून कोल्हापूर मार्केटवरून चालत जातात, कोल्हापूरवरून. म्हणजे काय चालत असते बघा. कुठली चाय प्यायची आपल्याला आता?
बासुंदी.
बासुंदी चाय प्यायची आहे. चला, आज बासुंदी चाय पिणार आपण.
लय लवकर आलाय.
अशा तऱ्हेने आम्ही आता पिणार कदम बासुंदी चहा. चला, पिऊया.
पिऊन जावा.
पिऊन जाणार आता. <laughs> आमचं देवगड.
कुठलं गाव तुमचं? देवगड.
मुंबईवरून आलो आम्ही.
मुंबईवरून आलाय.
होय होय होय, दर्शन घ्यायला. श्री ज्योतिबा.
झालं दर्शन व्यवस्थित?
हो, मस्त झालं दर्शन, एकदम मजा आली. अशा तऱ्हेने बघा अजून किती भाविक येतात बघा, किती भाविक येतात बघा अजून.
आपला ग्रुप कुठं आहे तो? सावी गल्ली आहे. सावी गल्ली आला.
साळवी, मी पण साळवीच आहे.
सावी गल्ली.
अच्छा, सावी गेली. ओके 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 ओके.
आम्ही चालत येणारा ग्रुप आहे सगळे.
बघा किती भाविक खालून कोल्हापूरहून चालत जातात एवढा डोंगर.
कोल्हापुरात चालत.
हो, आम्ही पण एवढं पायऱ्या चढलो तर आम्ही पण अनुभव घेतला आज प्रथमच. <laughs> चला आता चाय पिऊया. घेतली ऑर्डर दिली? हो. कप बिस्किट नको. हे बघा, तनुनी चालत कुठून आलं तनु? खालून. बापरे, किती वाजता? 5 वाजता निघालात ना? नाही, 3 वाजता.
4, हा, 4 वाजता सुरू केलं चालायला.
हो का? 4ला सुरू केले, आता 6:30 वाजता पोहोचले. म्हणजे विचार करायचे किती चाललेत. बापरे. ओके ओके, ज्योतिबाच्या नावानं चांग बोल. बघा लोक काय श्रद्धाळू आहेत. सकाळी 4 वाजता निघालेले, आता पोहोचले.
शिवाजी फुलावर.
बापरे.
एक जागृत देवस्थान आहे. खरोखर तुम्ही या आणि देवाचं दर्शन घ्या. धन्यवाद. हे बघा, अशा तऱ्हेने आम्ही दर्शन करून आता निघालेलो आहोत. सकाळी भरपूर अंधार होता, आम्ही 5:30ला आलो तेव्हा. पण आता बघू शकता तुम्ही कुठच्या डोंगरावरती श्री ज्योतिबा दर्शन आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती उंचावरती आहे. बापरे. सकाळी चालत आलो, आम्हाला काय समजलं नाही, पण पायऱ्या आहेत ना, खतरनाक पायऱ्या आहेत. बघा लोक चालत येत आहेत. पायऱ्या पण तुम्हाला दाखवतो. पण तुम्ही बघू शकता किती उंचावरती डोंगरावरती हे देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान आहे श्री ज्योतिबा. ज्योतिबाच्या नावानं. चला आता आपण निघालो घरी, निघालोय घरी ना बाबू? पार आपण निघालोय घरी आता. हे बघा तिकडचं किती कोल्हापूर बघा किती खाली आहे आणि हा सगळा डोंगर आहे आणि लोक बघा खालून खालून येतात बघा तिकडे. एवढं आम्ही पायऱ्या सकाळी चढून आलो. किती मोठे मोठे पायऱ्या आहेत. चला हे बघा किती पायऱ्या सकाळी चालू झालं. ते सकाळी काय चाललो पण समजलं नाही, पण आता बघा दिवस दिवसा लागल्या पायऱ्या. सकाळचे 6:30 वाजलेत वाटतं काहीतरी. हो, 6:30 वाजले, 6:45 झालेत. किती बाबा किती भाविक येतात बघा. हे सगळ्या पायऱ्या चढून सकाळी आम्ही पायऱ्या चढलो, खाल लावली आमची गाडी तिकडे, खालून चालत आलोय, चाललोय बाबा. बघू आता पाय तर दुखणार नाही, देवाच्या दर्शनासाठी आलो म्हणजे. नाही दुखत ना? हा पार्थ बोलतोय पाय दुखत नाही देवाच्या दर्शनाला आल्यावरती. बघू आता या पायऱ्या बघा किती पायऱ्या. सकाळी आम्ही चालत आलो, लय खाली आहेत तळाला. आणि पायऱ्या चढणे म्हणजे एक चांगलं देवाचं दर्शन झालं असं समजू शकतो आम्ही. हे बघा असे कुठे ना कुठे आपले देव आहेत. हा आता सूर्यदेव पण बघू शकता तुम्ही बघा. तो बघा कुठे जरा जरा दिसतोय तो बघा एकदम.
आपली महाराष्ट्रीयनच आहे.
अशा तऱ्हेने आम्ही आता निघालोय, पण पायऱ्या टाकला माझा अर्धाच व्हिडिओ होणार, लय पायऱ्या खाली जाणार लागणार. तर आता व्हिडिओ स्टॉप करतो. जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मला वाटतं श्री ज्योतिबाचा तिसरी वेळ आहे दर्शनाची माझी, असं वाटतंय मला. हां, तिसरी वेळ आहे. चला आता झाला व्हिडिओ. अशा तऱ्हेने आम्ही आता दर्शन घेऊन चाललेलो आहे. मी खाली गाडी लावली होती सकाळी 5 वाजता, तिथं चालत गेलो. आणि जवळ पाऊण तास चाललो, एक तास चाललो. हे बघा खाली कोल्हापूर बघा किती खाली आहे. आणि हा रस्ता वर जायचा. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर आणि कमेंट करा. बघू शकता श्री ज्योतिबाचं दर्शन घेतलं आम्ही.
उंचावरती डोंगर, डोंगरावरती मंदिर आहे. चला आता भरपूर व्हिडिओ घेऊया आता, बस झालं. अशा तऱ्हेने बघू शकता तुम्ही किती झाड आणि सुंदर आणि सुंदर रस्ता आहे. तर आम्ही आता चाललोय खाली कोल्हापूरच्या दिशेने, डोंगरावरून खाली. हो. सकाळी आम्ही इथून सकाळी 5 वाजता आलो, कोण नव्हतं. आता पण तसं कोण नाही आहे, दोन दोन माणसं बाईक वगैरे येत आहेत वरती जायला. सकाळी 5 वाजता आलो तर कोण नव्हतं, फुल अंधार होता. आता बघा दिवसाचं कसं वाटतं. हे बघा, हे सगळे दर्शनात चालले बाईकवाले. हे बघा. श्री ज्योतिबाचा. चला, अशा तऱ्हेने हा व्हिडिओ करतो इथे एंड. धन्यवाद.